लवंग खाण्याचे दहा फायदे. लवंग ही एक नैसर्गिक औषधी आहे, ज्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असतात. योग्य प्रमाणात लवंग खाल्ल्यास अनेक आरोग्यदायी फायदे होतात. एक. दातदुखी व तोंडाच्या समस्या दूर करते. लवंगमध्ये युजिनॉल हे नैसर्गिक पेनकिलर असते, जे दातदुखी, हिरड्यांची सूज व तोंडाचा वास कमी करते. कसा वापरावा? दातदुखीच्या जागेवर लवंग ठेवावी किंवा लवंग तेलाचा थेंब लावावा. दोन. पचन सुधारते. लवंग खाल्ल्याने पचनरसांची निर्मिती वाढते, त्यामुळे गॅस, ॲसिडिटी, अपचन यावर आराम मिळतो. टीप: जेवणानंतर एक लवंग खाल्ल्यास फायदा होतो. तीन. सर्दी खोकल्यावर उपाय. लवंगातील उष्णता कफ कमी करते आणि घशातील खवखव व खोकल्याला आराम देते. कसा वापरावा? गरम पाण्यात लवंग उकळून प्या किंवा मधासोबत लवंग पावडर खा. चार. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. लवंगमधील अँटीऑक्सिडंट्स शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि संसर्गापासून संरक्षण करतात. पाच. श्वासाची दुर्गंधी दूर करते. तोंडातील जंतू नष्ट करून लवंग ताजेतवाने श्वास देते. कसा वापरावा? तोंडात एक लवंग ठेवून चघळा. सहा. वजन कमी करण्यात मदत. लवंगातील घटक मेटाबॉलिझम वाढवतात, त्यामुळे चरबी जळण्याची प्रक्रिया जलद होते. सात. मधुमेह नियंत्रणात मदत. लवंग रक्तातील साखरेची पातळी संतुलित ठेवण्यास मदत करते. आठ. सांधेदुखी व स्नायूंच्या वेदनांवर आराम. लवंग तेलाने मसाज केल्यास स्नायूंचा ताण कमी होतो आणि सांधेदुखीला आराम मिळतो. नऊ. तणाव व चिंता कमी करते. लवंगीची सुगंधी वास मेंदू शांत करतो, ज्यामुळे तणाव, चिंता व डोकेदुखी कमी होतात. दहा. त्वचेसाठी फायदेशीर. लवंगातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म पिंपल्स, मुरूम आणि त्वचेवरील संसर्ग कमी करतात. सावधान, रोज जास्त प्रमाणात लवंग खाऊ नये, म्हणजे जास्तीत जास्त दोन ते तीन लवंग. गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय सेवन करू नये. अशाच माहितीसाठी व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.